अक्षरशः मग आठवड्याचा पगार आलेला सुद्धा म्हणजे पिशवीत ठेवलेलं पिशवी सहित वाहून गेलं त्यांचं.
काय नाही गेलं.
का?
वह्या पुस्तक सगळे भिजले.
5पर्यंत. मग रात्री काहीतरी 1:30 वाजता पाणी, एक प्रत्येकाच्या घरात एक एक फूट पाणी, कमीत कमी 50 ते 60 घरं आहेत या कल्लप्पा नगर नवले नगरमध्ये, प्रत्येकाच्या घरात एक एक फूट पाणी. धान्य, दप्तर काय असेल ते बाळां मुलांचं सगळं अवघड.
आता
टेम्पो थांबते, त्या टेम्पोमध्ये पूर्ण रात्र तो जेवढं सामान कपडे बिपडे राहिले तेवढं घेऊन तिथं बसलं, सगळं वाहून बाहेर गेले. कपडे वाहून, पुस्तकं सगळं भिजून, बॅगी ते सगळे बाहेर आले होते लेकरांचे.
मदत.
अपेक्षा काय, राशन पाणीचंच मेन आहे सगळं. आम्ही काही इथं स्वतःचं घर नाही, भाड्याने राहतो. अक्षरशः मग आठवड्याचा पगार आलेला सुद्धा म्हणजे पिशवीत ठेवलेलं पिशवी सहित वाहून गेलं त्यांचं.